हिंदी व मराठी चित्रपट सृष्टीतील दिग्गज अभिनेते दिपक शिर्के यांनी काल जुन्नर तालुक्यातील उंब्रज या गावाला भेट देऊन जुन्या आठवणींना उजाळा दिला. सन 1992 साली याच उंब्रज गावातील निसर्गरम्य वातावरणामध्ये शेम टू शेम या प्रसिद्ध मराठी चित्रपटाचे शूटिंग झाली होती. या चित्रपटात त्यांनी सटवाजीराव उघडे पाटील या पात्राची भूमिका गाजवली होती. नारायणगाव येथे सूरज वाजगे यांच्या घरी ते पाहुणे म्हणून आले असता त्यांना उंब्रजची आठवण झाली व त्यांनी उंब्रज गावातील महालक्ष्मीचे दर्शन घेऊन जुन्या आठवणींना उजाळा दिला. हिंदी व मराठी चित्रपटात खलनायकांचे रोल करून भीती निर्माण करणारे दिपक शिर्के हे प्रत्यक्षात खूपच साधे आणि जमिनीशी पाय असणारं व्यक्तिमत्व असल्याचं कालच्या त्यांच्या या सहवासातून जाणवलं आहे. JUNNAR TIMES, Umbraj.
Umbraj गावातले सगळे ग्रामस्थ, महालक्ष्मी मंदिरचे सगळे ट्रस्ट, माझा मित्र, माझा वर्गमित्र देवीदास शिंगोटे, आता नाव थोडं विस्मरणात गेलंय, पण हा देवीदास शिंगोटे माझा वर्गमित्र होता. फार जुन्या गोष्टींना उजाळा मिळाला. त्या सेम टू सेम पिक्चरमध्ये मी पूर्ण उघडा होतो, माझं नावच उघडे पाटील होतं आणि त्या उघड्यापणात मी ते शूटिंग करत होतो. अर्थात ते उन्हाळ्याचे दिवस होते, ते मला सुसह्य गेले आणि मला गरमा व्हायचा नाही कारण मी उघडा होतो. तर अशा या 92 साली झालेल्या शूटिंगचं आज 2025 साली आठवण येते. त्यावेळचं ते देऊळ, मळगंगा देऊळ, महालक्ष्मी देऊळ, हे सगळे सूरज वगैरे बच्चे कंपनी असतील त्यावेळेस, पण ते आता आमचे बरोबरचे आहेत. म्हणजे आता तो एक कार्यकर्ता आहे आणि त्याचा लौकिक हळूहळू पुढे मोठा होणारच आहे. आता नुसतं ते एक रोपटं आहे, ठीक आहे, आता होईल तो वृक्ष होईल. तर सांगायचं असं की महालक्ष्मीने एक जुना मित्र भेटून दिला, याचा आनंद खूप मोठा असतो, ते काय अवर्णनीय आहे. त्यामुळे खूप बरं वाटलं आणि सगळ्या ग्रामस्थांनी मिळून जो माझा सत्कार केला तो एक प्रेरणादायी वाटला मला आणि त्यामुळे पण खूप बरं वाटलं. Thank you very much. Ashok Hande हा माझा मित्र आहे, तोच आमचा त्या फिल्मचा प्रोड्युसर होता आणि त्याच्यामुळेच आम्ही इथे आलो होतो. आमची राहण्याबिण्याची व्यवस्था त्यांनीच केली होती. तर त्या अशोक हांड्यासाठी मी एक हांडे हास्य देतो. <laughs>
ना ना थांबा तिकडून.
येईल का बाजू
बाबा, मिळालं.
चेतन बाजू.
एक मिनिट, एक सेल्फी घेतो. या टॉपिक.